की मी भर पाच मुद्द्यांवर घेतलेली. पाच मुद्दे जे सर्वात अत्यंत गरजेचं असतं ते एक एज्युकेशन आहे, हेल्थ आहे, सेल्फ एम्प्लॉयमेंट आहे, त्यानंतर का आपला हे परिसर एन्व्हायरमेंट असेल आणि क्राईम असेल, हे पाच मुद्दे सर्वात इम्पॉर्टंट असतात. तर मी ह्या
दैनिक Bharat Vichar, निर्भीड, अचूक, सत्य बातमी.
नमस्कार, दैनिक Bharat Vichar न्यूज चॅनलमध्ये मी संपादक दत्ता हजारे आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत करत आहे. पुणे शहरामध्ये निवडणुकीचं वातावरण तापलेलं आहे. याच वातावरणामध्ये आपण आलेलो आहोत प्रभाग क्रमांक दोन फुलेनगर नागपूर चाळ या ठिकाणी. या ठिकाणी चुरशीची लढत पाहायला मिळते आहे. भाजपा आर पी आय महायुतीचे अधिकृत उमेदवार अनुसूचित जाती कोट्यामधून प्रभाग क्रम अ विभागामध्ये आपल्यासोबत आहेत रेणुकाई चलवादीताई. त्यांनी या प्रभागामध्ये कसं त्यांचं प्रभुत्व आहे, या प्रभागात त्यांचं कसं काम चालू आहे, त्यांना कसा सपोर्ट भेटतो आहे, हेच आपल्याला या आपल्या सत्रात जाणून घ्यायचं आहे. आपल्या या मुलाखत सत्रामध्ये त्यांच्याशी आपण वार्तालाप करणार आहोत. ताई, आपलं आमच्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आम्हाला सांगा, आपला कसा प्रभागावर आता पायगाडा म्हणजे पायंडा चालू आहे व आपण कसा प्रभागात कशी प्रभात फेरी चालू आहे, यावर रिस्पॉन्स कसा मिळतो जनतेचा आपल्याला, थोडक्यात सांगा.
नमस्कार, जय भीम. प्रभाग क्रमांक दोन नागपूरच्या फुलेनगर हा परिसरामध्ये आमचा भाजप आणि आर पी आयची युतीच्या वतीने मला तिकीट भेटलेले आहे आणि माझ्यासोबत इतर तीन लोकं आहे, तर आम्ही चौघांचा पॅनल आहे. त्या चौघांच्या पॅनलला आम्हाला चांगला प्रतिसाद भेटतो आहे, कारण ह्या तुम्ही बघू शकता की भारतीय जनता पार्टी आर पी आयनी चौघंही तरुण एज्युकेटेड उमेदवारांना निवडणुकीमध्ये आणलेलं आहे, तिकीट दिलेलं आहे. ज्यावेळेस पार्टी हा पा पक्ष आपल्याला एवढं पाठिंबा देतो, तर त्याच रीतीने लोकांचा देखील आम्हाला पाठिंबा भरपूर आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की यूथला पुढे आणलेलं आहे, युवकांना संधी भेटलेली आहे, तर युवकांनाच आम्ही निवडून द्यायची इच्छा ते जाहीर करतात आहे. आणि तसेच मी ह्या एरियामध्ये प्रभाग क्रमांक दोनमध्ये दोन हजार सतरा सालीपासून मी ह्या समाजकार्याचं काम करते आहे. समाजकार्याचं काम करत असताना ह्यावेळेस मला पा उमेदवारी भेटली आणि अजून ताकदीने काम करायची संधी भेटलेली, हेही देखील मी सगळ्यांसमोर सांगायचं इच्छुक ठेवते.
की जे कामं मला कुठे एक सत्ता नसतानाही अडथळे येत होते तर ते अडथळे आता नाही येणार. ज्यावेळेस तुम्ही सगळे लोक निवडून देणार आहे आणि निश्चितच आम्ही निवडून सगळे लोक आम्हाला निवडून देणार आहे, तर ह्या प्रभागाचा चांगला विकास आम्ही करू आणि चांगलं काम करून दाखवू की ज्यांनी करून कुठेही असं एकही शंका येणार नाही की आम्ही चुकीच्या लोकांना निवडून दिलेलं आहे म्हणून.
ताई, मला या ठिकाणी दुसरा प्रश्न घेऊ वाटतो असा की सगळेच उमेदवार आता जे लोकांना प्रलोभन देत आहेत किंवा लोकांना सांगतायत की आम्ही आमच्या पक्षांतर्गत हा वाद आहे, गद्दारी म्हणा, हे म्हणा, ते म्हणा, यावर ते लोक म्हणजे बराच वेळ खर्च करतात स्वतःचा. मला असा प्रश्न घ्यायचा आहे ताई की लोक आपल्या या प्रभागामध्ये शिक्षण, रोजगार, आरोग्य, नागरिक सुविधा, महिलांच्या सुरक्षा यावर आपला काय म्हणजे विचार आहे?
सर, तुम्ही जसं बघताय तुमच्या पाठीमागे मी माझी फाईव्ह एम पॉलिसी लिहिलेलं आहे. त्या फाईव्ह एम पॉलिसी ज्यावेळेस तुम्ही वाचताय तर पहिला आहे मोहल्ला पाठशाला, मोहल्ला वकील, महिला सशक्तीकरण, असे हे पाच वादे मी माझ्या वतीने केलेले की ज्याच्यामध्ये बघा तुम्ही ज्यावेळेस मोहल्ला स्ट्रीट लाईट म्हटलं तर ह्या योजनाचा माझं आत्ता नाही करत आहे, मी गेले चार वर्षापासून हा योजना आपल्या भागामध्ये राबवती, आजचा नाही आहे. मोहल्ला स्ट्रीट लाईटमध्ये काय आहे की त्या त्या एरियातले त्या त्या भागातले डार्क स्पॉट जिथे गुन्हेगारी घडते तिथे आम्ही चांगल्या रीतीने स्ट्रीट असं तयार करू, ज्यांनी करून की तिथे लोक येतील आणि पब्लिकचं जास्त येणं होईल की त्या क त्याच्यामुळे तिथे क्राईम घडणार नाही आणि तिथे पेट्रोलियम वाढवू आणि C C T V camera install करून देऊ. हे मी चार वर्षापासून आपल्या भागात करत आलेली आहे आणि बरेच ठिकाणी मी C C T V cameras install केलेले आहे की ज्यांनी करून क्राईम रेट थोडासा कंट्रोलमध्ये येऊ. तर असं आमचं आहे. आणि मोहल्ला पाठशाळामध्ये मी हे सांगते की ज्यांना शिक्षणाची आवड आहे आणि ते मोठे शाळेची फीज अफोर्ड करू नाही शकत त्यांना मी मदत करणार. माझ्या माझ्या शाळेमध्ये त्यांच्यासाठी राखीव जागा आहे. आणि माझी एक शाळा अशी आहे की जे महापालिकेची शाळा आपण बघतो आहे की सातवीपर्यंत असते, पण माझी शाळा विश्वभारती विद्यालयाच्या माध्यमातून आठवी, नववी, दहावी हे पूर्णपणे मोफत त्यांना देतच. हा प्रकारे मी काम करत आहे शिक्षण क्षेत्रामध्ये. आणि आरोग्यामध्ये सगळे म्हणतात की आम्ही शहरी गरिबीची कार्ड काढून देऊ, पण माझं असं म्हणणं आहे की माझा हेतू असा आहे की मी महापालिकाची सगळी ओ पी डी प्रत्येक एरियामध्ये आणायची इच्छुक ठेवते. तर जे पहिलं काम माझं जे निवडून झाल्यानंतर असेल तर दोन प्राथमिक आहे की जे आपण घनकचरा विभाग आहे त्याचे सगळे कर्मचारी आहे जे कचरा उचलतात त्यांच्या अडचणी आहे, त्यांच्या अडचणी सोडवून त्यानंतर प्रत्येक एरियामध्ये एक ओ पी डी उपलब्ध करून देणं हा आमचा पहिलाच हेतू आहे. हां
मला पुढं असं घेऊ वाटतं आहे मॅडम की आपल्या एरियामध्ये काय स्लम एरिया आहेत, आम्ही पाहिले, तर स्लम एरियाचा काही प्रोजेक्ट आहे? स्लम एरियावर आपण काय डेव्हलपमेंट करणार आहात, काय विचार आहे?
सर, स्लम एरियामध्ये जसं मी फाईव्ह एम पॉलिसी म्हटले तर फाईव्ह एम पॉलिसी हा प्रत्येक कुठलाही एरिया असो, ते स्लम असो या चांगला असो, काही असं हे नाही, हा आमच्या प्रभागासाठीच आहे. एक कॉमनली जाणार आहे आमच्या. आम्ही काय असं डिस्ट्रीब्युशन केलेलं नाही आहे की स्लममध्ये हे चालतात आणि इथे हे चालतात. त्यांना पण तेवढाच अधिकार आहे, बाकीच्यांना पण तेवढाच अधिकार आहे. तर ह्या एज्युकेशनचा पहिल्या तिथून स्टार्ट करणार आहे. त्यानंतर महिलांसाठी जे आहे, मी म्हणते आहे की महिला शिक्ष महिलांना रोजगार उपलब्ध करून देणं, तर स्लममध्ये महिलांना आम्ही रोजगार उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न असतो आणि त्याच्या पाठिंबा मी देते आहे, हे माझ्या वतीने आहे. मी कुठल्या महापालिकाच्या योजनाचं मी त्यांना म्हणत नाही कधी. महापालिकाची योजना तुमच्यापर्यंत आणणं हे तुमच्यासाठी सरप्लस असेल, म्हणजे ते एक बोनस प्रकारे असेल की माझ्या वतीने पण ते प्रोग्राम ऑर्गनाईज होणार आणि महापालिकाचे जे योजना मी आणणार तुमच्यापर्यंत ते बोनसमधून असेल.
मला पुढचा प्रश्न असं घेऊ वाटतं मॅडम, नेतृत्व हे आपल्या घरात आहे, नेतृत्व हे आपल्याला वडिलोपार्जित मिळालं आहे, पण आपल्याला आता कर्तृत्व सिद्ध करायचं आहे, यावर काय भाऊ सांगाल?
सर, मला निश्चितच वारसा अधिक हक्क आहे माझ्या आजोबांपासून, माझ्या वडिलांपासून आणि आता मीही देखील करते आहे. तर सर, मी स्वतः एक ॲडव्होकेट आहे. माझा विचार करण्याचा पद्धत थोडीशी वेगळी आहे आणि त्याच्यामुळेच मी म्हटले की मी भर पाच मुद्द्यांवर घेतलेली. पाच मुद्दे जे सर्वात अत्यंत गरजेचे असतात ते एक एज्युकेशन आहे, हेल्थ आहे, सेल्फ एम्प्लॉयमेंट आहे, त्यानंतर का आपला हे परिसर एन्व्हायरमेंट असेल आणि क्राईम असेल. हे पाच मुद्दे सर्वात इम्पॉर्टंट असतात. तर मी ह्या पाच मुद्द्यांवर पहिलं काम करणार, मी हे सगळं सांगितलेलं आहे. तर ह्यालाच मी पुढे घेऊन जाणार. जेही येतात सगळे एकच म्हणतात की रोड बांधून द्या, लाईट करून द्या, टा वॉटर हे करा, कचरा जायला पाहिजे आणि ड्रेनेज व्हायला पाहिजे नीट वगैरे. तर माझं असं म्हणणं आहे की तुम्ही सांगायच्या आधी मी हे कंप्लीट करून ठेवणार, तुम्हाला त्याच्यासाठी माझ्याकडे कंप्लेंट घेऊन यावं लागणार नाही. की प्रत्येक एरियामधलं असं drainage, road, light, street lights, पाणी हे सगळे वेळोवेळी होईल.
तर खूप खूप धन्यवाद मॅडम, आपण छान माहिती दिली प्रभागाविषयी, छान आपण लोकांना जागरूक करताय, त्यांच्याकडून आपण आता मत मागायला जाणार आहात. एक शेवटचा मला प्रश्न घेऊ वाटतोय की आपण प्रभागामध्ये आता फिरताय, आपल्या प्रभागाचे लोकांशी संपर्क होतोय, प्रभागात आपले लोक आपल्याला औषण करतायत वगैरे आम्ही पाहतोय, पण प्रभागातून लोकांच्या अशा काय अडीअडचणींनी लोक तुमच्याकडे मांडतायत का?
हो, मांडतात आहे आणि मी आज नाही, चार वर्षापासून त्यांच्यासोबत आहे. तर मला त्या प्रत्येक एरियातले अडचणी मला माहिती आहे, पण मला संधी आता भेटलेली की ते त्यांचे प्रॉब्लेम्स मी चांगल्या रीतीने महापालिकाची हेल्प घेऊन मी सॉल्व्ह करू शकेल, असं संधी भेटली आहे मला.
खूप छान ताई. तर या होत्या आपल्यासोबत रेणुकाताई चलवादी. त्यांच्याशी आपण उत्कृष्ट अशा मार्क त्यांना वार्तालाप केलेला आहे. त्यांच्याशी आपण पुढील सत्रात अजून वार्तालाप करणार आहोत. तुर्तास तिथे थांबतो मी. कॅमेरामन निलेशसह संपादक दत्ता हजारे. धन्यवाद.